न्यू बॅटमन गेलाय तो. कोण रे? पुन्हा मी पुन्हा येईल. नक्कीच गोलंदाजी मार्क बबलू आणि षटक संपतंय. या 4 षटका समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 32, 4 गडी बाद 32.
बॉलर कोण रे?
नक्कीच शेवटचा षटक घेऊन आलाय तो रवी, त्याचा मारा करेल पुन्हा. पाहूया पुन्हा आपल्या संघासाठी काय करतो, षटकार मारतो की चौकार, षटकार येईल का? नक्कीच लेगच्या दिशेने हलक्या हाताने कटून दिलेले चेंडू, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि रनआउटची संधी, नक्कीच विकेट. पाचवा झटका बसतोय जय बजरंग धारगाव या संघाला. पुन्हा नक्कीच आता पुन्हाची जागा भरण्यासाठी चाललाय तो भाऊ.
नक्कीच पुन्हाची जागा भरण्यासाठी गेलाय तो भाऊ. रवीचा पुढील चेंडू मारक करेल भाऊ. नक्कीच हलक्या हातात काढून दिलेल्या रनआउटची संधी, डायरेक्ट हिट होता पण नाही चुकला. आणि बघता बघता 2 धावा जोडल्या जातील स्कोर कार्डवर. धावसंख्येत बदल, धावसंख्या झाली ती 35. रवी या गोलंदाजाची काही चेंडू शिल्लक, मारकल तो भाऊ. नक्कीच खराब चेंडू, वाईट. पाहूया रवीचा पुढील चेंडू. नक्कीच उंच मारण्याचा प्रयत्न, निर्धाव असा चेंडू. रवी या गोलंदाजाचे 3 चेंडू शिल्लक असतील. नक्कीच not out राहील, विकेट नाही केला. पाहूया नक्कीच वाईट प्लस 1 अशा 2 धावा जोडल्या जातील स्कोर कार्डवर. धावसंख्येबद्दल धावसंख्या झाली ती 38. रवी या गोलंदाजाचे 2 चेंडू शिल्लक. पाहूया मोठा फटका येईल का? नक्कीच उंच मारण्याचा प्रयत्न, निर्धाव असा चेंडू. एक बॉल बाकी. पाहूया शेवटचा चेंडू असेल रवी या गोलंदाजाचा, मोठा फटका येईल का? नक्कीच उंच मारण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू, षटक संपतोय. या 5 षटका समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 38, 39 टू विन. 30 चेंडू 39 रनाचं आव्हान ठेवलंय जय मरीमाता खैरगाव SS संघाला.
तसेच जय बजरंग धारगाव या संघाने आपलं लवकरच क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे. चला खैरगाव या संघाचे दोन फलंदाज जायचं आहे. सलामीची जोडी गेली ती बबलू आणि शरद. बबलू आणि शरद तगडे फलंदाज. बबलू डायरेक्ट छाती ताणून चालय आता वाकी. नक्कीच ट्रॅकला गेलाय तो शरद, नो ट्रॅकला आहे तो बबलू. गोलंदाजीवर सज्ज वीरू. पहिला षटक घेऊन आला तो वीरू, त्याचा मारा करेल शरद. पाहूया सामन्याला सुरुवात.
नक्कीच उंचावर मारलेला चेंडू, चेंडू तसंच सुंदर असं क्षेत्ररक्षण. एक धाव जोडली जाईल. धावसंख्येबद्दल धावसंख्या झाली ती एकच. पाहूया वीरूचा पुढील चेंडू मारा करीतो बबलू. डावखुऱ्या हाताचा फलंदाज बबलू, बबलू फलंदाज नक्कीच आडवे भेटले. टोलावलेला चेंडू तसंच सुंदर असं क्षेत्ररक्षण. एकच धावावर समाधान मानावं लागेल. पाहूया वीरूचा पुढील चेंडू. शरदने चांगलं टोलवलेलं चेंडू, चेंडू जातोय हवाई फायर, षटकार बेकार.
वाईट नाही, ती नाही, नाही फिरेल ती. ते काय होतं माहिती आहे का, सावली आणि ऊन जेव्हा एकत्र आलं ना तेव्हा मग ॲडजस्ट करेल राहते ते.
नक्कीच चांगलीच फटकेबाजी करतो तो शरद आणि वीरूचा पुढील चेंडू. शरद कशा पद्धतीने खेळतो पाहूया. नक्कीच परत उंचावून मारण्याचा प्रयत्न, हलक्या हाताने कटून दिलेला चेंडू सर्कलमध्ये आणि एकच धावावर समाधान मानावं लागेल.
कोण आहे बंद करून ठेव तेवढ्या युवाना आणून.
आता स्ट्राईकला गेलाय तो बबलू. पाहूया बबलूच्या बॅटमधून षटकार येईल का? आणि नक्कीच उंचावून मारलेला चेंडू, चेंडू जातोय सीमापार, चौकार. नक्कीच चांगलीच फटकेबाजी करतात दोघे फलंदाज. पाहूया वीरू या गोलंदाजाचा शेवटचा चेंडू असेल.
तेलगर भाऊ टॉर्च पुरता.
नक्कीच त्याच्या दिशेने टोलवलेला चेंडू, चेंडू जातो. तसंच गचाळाचं क्षेत्ररक्षण बघता बघता 2 धावा. हा एक षटका समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 15, बिनबाद 15.
कोण कोण आहे रे आता पुढं?
जगदंबाबाई त्रिंगळवाडी या संघाचा कर्णधार आणि कुर्नुली या संघाचा कर्णधार कमिटी का संपर्क साधायचा टॉस विन करण्यासाठी. ब्रदर 11 कुर्नुली, जगदंबाबाई त्रिंगळवाडी या दोन्ही संघाचे कर्णधार कमिटी का संपर्क साधायचा आहे. दुसरं षटक घेऊन आला तो माणिक. माणिकचा पहिलाच चेंडू, चेंडू जातोय हवाई फायर, षटकार. खतरनाक षटकार बघायला भेटला आपल्याला शरदच्या बॅट मधून. नक्कीच परत उंच मारण्याचा प्रयत्न आणि नक्कीच निधाव असा चेंडू पाहू शकाल. माणिकचा पुढील चेंडू मारा करेल तर शहरात काय करतो, षटकार मारतो चौक्यावर, नक्कीच हो हवाई फायर, कणकणी षटकार, बेकार. ओहो कणकणी षटकार बघायला भेटलाय शरदच्या बॅट मधून. नक्कीच महागडं षटक ठरतंय माणिक या गोलंदाजाचं. नक्कीच या 9 चेंडूवरती धावसंख्या जोडली गेली. जय मरीमाता खैरगाव हे या संघाकडून 27 आणि 21 चेंडू आणि 12 रनाची गरज. 21 चेंडू 12 रनाची गरज. पाहूया आपण माणिकचा पुढचा चेंडू मारा करेल शरद, षटकार येईल का शरदच्या बॅटमधून?
षटकार येईल का? आणि नक्कीच उंच मारलेला चेंडू, जेलची संधी आणि जेल सुटला, दिल तुटला, एकच धाव घेतली. नक्कीच या पुढील होणारा सामना जगदंबाबाई तिरंगळवाडी विप्रस्त कुरंगी कुर्नुली चौकार.
कोणार चोर जिंकला.
बर चालेल.
मग आता कुणी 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 आले ना.
नक्कीच जगदंबाबाई तिरंगळवाडी या संघाने टोचवीन जिंकलेला आहे आणि क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. 19 चेंडू आणि 7 रनाची गरज. आहा, तुला सोयचाच लागत नाही, उलटा हाने तो. या दोन षटका समाप्तीनंतर धाव संख्या झाली ती 32. तुला उलटू खेळवतो तेच बाजू ना जीवनाही तर उलटी खूप हानी तो. नक्कीच गोलंदाजीवर सज्ज झाला तो ज्ञानू. 18 चेंडू 7 रनाची गरज. पण शरद काय करतो? षटकार मारतो की चौकार? नक्की ओहो, हवाई फायर, षटकार. नक्कीच एक रनाची गरज आहे जय मरीमाता खैरगाव या संघाला विजय होण्यासाठी. वाईट विजय झालेला संघ जय मरीमाता खैरगाव ए.